महात्मा गांधी रोडवरील नाशिकच्या the new institute संचालित सरस्वती विद्यालयामध्ये शनिवारी पंधरा जून दोन हजार चोवीसला अतिशय जल्लोषात विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. येवल्याशा पावलांनी शालेय प्रांगणामध्ये पहिलं पाऊल टाकलेल्या इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून अभिष्टचिंतन करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत बरकले सर, शाळेचे चेअरमन रवींद्र कर्दम, अधीक्षिका सुरेखा कमोद, सर्व गव्हर्निंग कौन्सिल सदस्य आणि स्कूल कमिटी सदस्य यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. फुलांच्या माळा, फुगे, रांगोळ्यांनी सुशोभित शालेय परिसर पाहून मुलेही हरकून गेली होती. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन यावेळेस करण्यात आलं. घंटापूजन आणि घंटेचा घणघणाट करून मुलांच्या शिक्षणाचा श्री गणेशा यावेळेस करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र कदम यांनी सध्याचे आनंददायी शैक्षणिक धोरण, शाळेच्या पहिल्या दिवशी होणारा विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा याविषयी आनंद व्यक्त केला. जीवनातील शिक्षणाचं महत्त्व आणि गरज यावेळी स्पष्ट करत पालकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ, खेळणी आणि पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. यावेळी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर आधारित शैक्षणिक स्टुडिओची उभारणी करण्यात आली होती. याप्रसंगी मृण्मयी तपासे विद्यार्थिनींनी शैक्षणिक स्टुडिओबद्दल माहिती सांगितली. ग्रो अँड लर्न टुगेदर या टॅगलाईनवर आधारित हे स्टुडिओ पालकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलं. विद्यार्थ्यांसाठी अभिनय, गीत, मनोरंजनपर कार्यक्रम आणि आकर्षक वेशभूषेतील मुलांद्वारे होणारं स्वागत या सगळ्यांमुळे मुलांचं शाळेतील पहिला पाऊल हे संस्मरणीय ठरलं. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आली. विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाला शाळेचे chairman Ravindra Kadam sir, school committee सदस्या नयना कळमकर मॅडम, सरला तायडे मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका अनुराधा बस्ते मॅडम, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यावेळेस उपस्थित होते. यावेळेस सरला तायडे यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका कविता ठाकरे यांनी केलं. कार्यक्रमाचं नियोजन सानुजा रणदिवे, अंजली जाकडे यांनी केलं होतं. Vedhnews bureau, Nashik.